तर बघा आजची स्वामी प्रार्थना. हे समर्था, तुला कोणतीच सीमा नाही, बंधन नाही, म्हणून तुला असीम म्हणतात. तुझ्या अस्तित्वाला सुरुवात नाही आणि अंतही नाही, म्हणून तुला अनंत म्हणतात. तुझे अखंडत्व इतके भव्य दिव्य आहे ना की वेद सुद्धा नेती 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 तुला बोलतात. हे श्री स्वामी समर्था, तरीही तू आम्हाला बा आम्हा बाळांसाठी सगुण स्वरूपात प्रगट होतोस, आम्हाला आधार देतोस. तुला अखंड कोटी धन्यवाद. हे परब्रह्मा, तुझे नाम सतत मुखात ठेव. हृदयातील परमानंद स्वरूपाचा आस्वाद दे आणि तुला अपेक्षित आनंदी जीवनाची अभिव्यक्ती करवून घे. हे दत्तात्रेया, तू माझा गुरु आहेस, मला मार्गदर्शक कर, मला प्रार्थना दे. श्री स्वामी समर्थ. तर बघा आजची छान अशी स्वामी प्रार्थना तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. तू बाप, तूच बंधू, तू सखा, तूच रे दाता. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा आता श्राव तर आता मार्गशीर्ष महिना हा सुरू झालेला आहे. ज्याप्रमाणे आपण श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या पिंडीवर छान असं रुद्राभिषेक केला, पूर्ण महिनाभर सेवा केल्या, नवरात्री आली, नवरात्रीमध्ये सुद्धा आई भगवतीची जास्तीत जास्त सेवा केली, दुर्गा सप्तशती पाठ केले. तर आता तितक्याच उत्साहाने पूर्ण मार्गशीर्ष महिना सुद्धा तुम्हाला आपल्या घरात असलेल्या स्त्रीयंत्रावर तुम्हाला सेवा करायची आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्त्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि नारायणाचे आसन आहे. माता लक्ष्मीचं आसन म्हणून ओळखलं जातं हे स्त्रीयंत्र. तेवढ्याच प्रतीने लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे हे स्त्रीयंत्र. तर बघा स्त्रीयंत्र हे लक्ष्मी नारायणाचे आसन आहे, त्यावर त्यांना विराजमान व्हावेच लागते, म्हणून स्त्रीयंत्र पूजनास अनन्यसाधारण महत्त्व आहे. ऋणमुक्तीसाठी ही प्रभावी सेवा असून माता लक्ष्मीचा सहवास या सेवेमुळे निश्चितच आपल्या घरामध्ये अखंड राहत असतो. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माता लक्ष्मी ही चंचल आहे, म्हणून तिला दररोज सेवा करणं, तिची पूजा करणं, तिच्या स्तोत्र मंत्रांचं पठण करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. बघा मार्गशीर्ष महिन्यात दररोज स्त्रीयंत्रावर आपण अभिषेक करावा. ज्याप्रमाणे तुम्हाला आता स्तोत्र मंत्र सांगित सांगणार आहे ते स्तोत्र मंत्र म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा आहे, तो म्हणजे कुंकवाचा. तर याप्रमाणे आपल्याला आधी पाण्याने अभिषेक करायचा आहे मार्गशीर्ष महिन्यामध्ये. तर पहिला आहे म्हणजे ललिता स्तोत्र नाम तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. ललिता पंचक स्तोत्र एक वेळा पठण करायचं आहे. स्त्री सुक्तम एक किंवा सोळा वेळा पठण करायचं आहे. कमला कमलात्मक मंत्र सोळा वेळा किंवा एक माळ तुम्हाला म्हणायची आहे. षोडशी मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा तुम्हाला म्हणायचं आहे.
त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यात स्त्रीयंत्रावर मंगळवार, शुक्रवार, पंचमी, अष्टमी व पौर्णिमा या दिवशी आपल्याला कुंकुमार्जन सुद्धा करायचे आहे. तुम्हाला मी प्रत्येक ब्लॉगमध्ये सुद्धा दाखवत असते का स्त्रीयंत्रावर कुंकुमार्जन करणं म्हणजेच काय, तर कळत न कळत माता लक्ष्मीचं आपल्या घरामध्ये आगमन होणं, अगदी सूक्ष्म स्वरूपात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत असते आणि त्याच्यासाठी ती जर ज्या पद्धतीने वास करते ना त्या पद्धतीने आपल्या घराची भरभराट मात्र नक्कीच होते. तर बघा, स्त्रीयंत्रावर कुंकुमार्जन का करावे, कारण स्त्रीयंत्रावर एकशे आठ पाकळ्या व एकशे आठ प्रकारच्या लक्ष्मी विराजमान आहेत. त्यात समृद्धी लक्ष्मी, सौभाग्य लक्ष्मी, संतती लक्ष्मी, आरोग्य लक्ष्मी अशा एकशे आठ प्रकारच्या लक्ष्मी ह्या स्त्रीयंत्रावर मात्र विराजमान झालेल्या आहेत. करंगळी शेजारील बोट व अंगठा यामध्ये कुंकू धरून स्त्रीयंत्रावर अगदी बारीक बारीक कुंकू अर्पण करावे, त्यालाच आपण कुंकुमार्जन असं म्हणत असतो. जेव्हा आपण कुंकुमार्जन करत असतो तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे काही थो-, थोडे जे स्तोत्र मंत्र सांगते आहे यांचं तुम्ही पठण करायचं आणि त्या पठणाबरोबरच तुम्हाला कुंकुमार्जन करायचं आहे. तर बघा, एक किंवा सोळा वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. अगदी छान आहे, सोपं आहे आणि लवकर वाचून होतं. एक किंवा सोळा वेळा श्रीसूक्त म्हणायचं, ललिता सहस्त्रनाम स्तोत्र म्हणायचं, श्री लक्ष्मी गायत्री मंत्र सोळा वेळा किंवा एक माळ म्हणायची आहे, कल कमलात्मक मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा म्हणायचा आहे, नवार्णव मंत्र एक माळ किंवा सोळा वेळा तुम्हाला म्हणायचा आहे, सिद्धकुंजिका स्तोत्र एक वेळा आपल्याला पठण करायचं आहे. तर बघा, एकशे आठ लक्ष्मी ची जी काही मंत्रांचे नावे आहेत ना, या तुम्हाला आपल्याला नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेले आहेत, तेच तुम्ही म्हणून कुंकुमार्जन विधी पूर्ण करायचा आहे. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मी प्राप्तीच्या सुद्धा आपल्याला विविध सेवा सांगितल्या गेलेल्या आहेत. तर स्त्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवून खालील ज्या काही तुम्हाला आता सेवा सांगणार आहे त्या तुम्ही करायच्या आहे. बघा, स्त्रीयंत्र ज्याप्रमाणे माता लक्ष्मीचं आसन आहे अगदी त्याचप्रमाणे कमळगट्ट्याची माळ ही स्त्रीयंत्रावर असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण माता लक्ष्मीला तुम्हाला मी मागच्या एखाद्या ब्लॉगमध्ये सुद्धा सांगितलं होतं का माता लक्ष्मीला कमळाची फुले अत्यंत प्रिय आहे आणि माता लक्ष्मीला आपण दररोज एक हजार आठ किंवा एकशे आठ कमळ अर्पण करू शकत नाही किंवा दररोज आपल्याकडनं एक कमळ सुद्धा अर्पण होत नाही, कारण मार्केटमध्ये कधी कमळ मिळतात तर कधी मिळत नाही. तर अशा वेळेस जर तुम्ही दररोज ही कमळगट्ट्याची माळ माता लक्ष्मीच्या आसनावर म्हणजे स्त्री यंत्रावर जर तुम्ही ठेवली तर निश्चितच तुम्हाला माता लक्ष्मीला कमळ अर्पण केल्याचं जे काही फळ आहे ना ते मिळत असतं. तर बघा, कमळगट्ट्याच्या माळेवर कमळगट्ट्याची माळ आपण लक्ष्मी प्राप्तीच्या ज्या काही सेवा आहे त्याच्यासाठी स्त्री यंत्रावर ठेवतो, तर ती ठेवून आपल्याला ही सेवा, अ, त्याच्यावर करायची आहे.
एक वेळा श्री स्वामी स्तवन व एक मे एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र तुम्हाला जप करायचा आहे. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र एक किंवा सोळा एक माळ किंवा सोळा वेळा तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. विष्णू गायत्री मंत्र सोळा वेळा किंवा एक माळ म्हणायचा आहे. श्री कुबेर यंत्र अकरा वेळा किंवा एक माळ करायची आहे. श्री सुक्तमचं तुम्हाला एक किंवा सोळा वेळा पठण करायचं आहे. श्री व्यंकटेश स्तोत्रमचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. या पद्धतीने या सर्व सेवा झाल्याच्या नंतर तुम्हाला महिनाभर किंवा ज्या दिवशी तुम्ही या सर्व सेवा करणार असाल, या सर्व सेवा तर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूर्ण महिनाभर करायच्या आहे. पण जर तुम्हाला महिनाभर शक्य नसेल तर एखादा तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, दुर्गाष्टमी किंवा जे काही आपले ठरवलेले दिवस आहेत त्या दिवसांमध्ये तुम्ही अगदी या सेवा करू शकता. कुंकुमार्जन करून झाल्याच्या नंतर जर तुमच्याकडे व्हाईट फुले म्हणजे पांढरी फुले असतील तर ती सुद्धा तुम्ही स्त्रीयंत्राला अर्पण करावी. दररोज विष्णू सहस्त्रनाम हे पूर्ण मार्गशीर्ष महिना भर पठण करायचं आहे, वाचायचं आहे संध्याकाळी किंवा दुपारी केव्हाही वाचू शकता, पण शक्यतो संध्याकाळी वाचायचं. बघा तुम्हाला दाखवते आहे व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये, त्या पद्धतीने मी सुद्धा स्त्री यंत्रावर छान असं जे काही आहे अशा पद्धतीने पूर्ण अभिषेक वगैरे स्तोत्रांचे दररोज मी श्रीसुक्त म्हणून छान असा अभिषेक करून घेते. त्याच्यानंतर लगेचच कुंकुमार्जन सुद्धा मी या ठिकाणी करत असते, कारण मी तर दररोज करते, पण दररोज तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही महिन्यातून किंवा ह्या मार्गशीर्ष महिन्याच्या कोणत्याही मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अष्टमी या दिवशी तुम्ही करू शकता. कारण बघा तितकेच महत्त्वाचे मात्र हे दिवस आहे. आपण काय करतो ना, आपण या धावपळीच्या युगामध्ये फक्त पैसा कमवण्याच्या मागे असतो किंवा पैसा कमवला गेला पाहिजे किंवा माझ्याकडनं हे व्हावं ते व्हावं, नक्कीच यासाठी आपण प्रयत्न करतो. आणि तुम्ही तुम्ही जर दोघंही जॉबला असाल किंवा पूर्ण घरही तुमचं जॉबला जात असेल आणि तुम्ही कितीही प्रयत्न केले, कितीही कष्ट केले, कितीही पैसा कमवला तरी तुम्हाला या सेवा केल्याशिवाय त्या पैशाची फलप्राप्ती होत नाही किंवा तो पैसा तुमचा फळाला येत नाही किंवा ते तुमचे केलेली कामे सुद्धा फळाला येत नाही. म्हणून महाराजांनी आपल्याला, गुरुमाऊलींनी आपल्याला जे काही स्त्रीयंत्र आपल्या केंद्रामध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे त्यांनी नक्कीच सर्व महिलांनी मिळून तर या सेवा मी म्हणेल केल्याच गेल्या पाहिजे. त्याच पद्धतीने बघा अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप एक माळ तरी झालाच पाहिजे किंवा अकरा माळी तरी करावा. संकल्पयुक्त सलग एकशे आठ दिवस जर तुम्ही एकशे आठ श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ पारायण व रोज अकरा, एकवीस, एक्कावन्न, शंभर माळी ज्याप्रमाणे आपण सांगतो त्याप्रमाणे जर तुम्ही केला, जर एखाद्या व्यक्तीने तो केला तर त्याच्या जीवनातील कसल्याही कुठल्याही अवघडात अवघड समस्येवर दहा हजार टक्के मात करू शकतो. हा इतका प्रभावी शक्तिशाली असा मंत्र आहे. रोज शंभर माळा जप करणारे बरेच श्री स्वामी समर्थ सेवेकरी आहेत. ही परमपूज्य गुरुमाऊलींनी यांनी स्वतः सांगितलेली, आपल्या गुरूंनी सांगितलेली ही सेवा आहे. अतिसर्वोच्च अशी ही सेवा आहे आणि तुम्ही ही सेवा सर्व कुटुंबीय मिळून सुद्धा करू शकतात. अनुभव सिद्ध हा श्री स्वामी समर्थ मंत्र आहे. तसेच आपले श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली हितगुज मार्गदर्शन करतात, नेहमीच सांगतात की आपण श्री स्वामी समर्थ मंत्र फक्त आपले स्वामी समर्थ महाराजांसाठी एक तरी माळ जप करतो का? नाही ना. म्हणून ज्यांच्या कृपेने आपला श्वासोश्वास चालतो आहे त्या परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी केवळ त्यांच्यासाठी तरी एक माळ जप जास्तीत जास्त आपण केला पाहिजे. अकरा माळी आणि तीन अध्याय हा आपला भक्तियोग आहे. या भक्ती योगातून आपल्याला शक्ती मिळते आणि शक्तीमधून आपल्याला कर्मयोग करायचा असतो आणि चांगलं कर्म करून पुण्य कमवायचं असतं. आणि ज्या घरात पुण्य आणि पैसा समान आहे हे घर खूप सुखी आहे. संसार हा पुण्याने आणि पैशाने चालतो आणि कर्मयोगाशिवाय पुण्य भेटणार नाही. पुण्य हे घडता कामा नये. महाराजांच्या चरणी अशी प्रार्थना करावी की जीवनाचा सर्व भार आता तुम्हीच सांभाळा अशी शपथ घ्यावी. या आपल्या प्रार्थनेला महाराज प्रतिसाद मात्र नक्कीच देतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण हे सर्व केव्हा शक्य होईल? जेव्हा आपण दररोज नित्य नियमाने नित्य सेवा करतो, स्वामी चरित्र सारामृताचे ग्रंथाचे क्रमश तीन अध्याय वाचतो आणि श्री स्वामी समर्थ मंत्राचा अकरा माळी जप करतो. तुम्ही जर ही सेवा सुद्धा नक्कीच नित्यनियमाने करत असाल तर निश्चितच तुम्हाला छान असा अनुभव तुमच्या आयुष्यात आलेला असेल. दररोज अकरा माळी जप करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक महिलेने आपल्या घरातील स्त्री यंत्रावर किंवा लक्ष्मीच्या मूर्तीवर नक्कीच या सेवा, कुंकुमार्जन आणि मंत्रस्तोत्रांचे अभिषेक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करून आपलं देवघर आहे किंवा घर आहे ते सिद्ध करा. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. Thank you.